नमस्कार, मी सौ शरयू मच्छिंद्रनाथ शेंडगे, शरयू शेंडगे या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्याला सांगायला मला अधिक आनंद होत आहे. माझं दावं या कथासंग्रहातील कथा अनेकांना भुरळ पाडत आहेत. अक्षर मानव वाचनकट्टा या राज्यस्तरीय समूहावर या कथासंग्रहातील काही कथांचं वाचन झाल्यानंतर अनेक श्रोत्यांनी हा कथासंग्रह मागवून घेतला. त्यातीलच एक श्रोता आणि प्रोफेशनल व्हॉइस आर्टिस्ट म्हणून ज्यांची ख्याती आहे त्या मुंबईच्या नमिताताई आफळे. तर आज त्यांच्याच आवाजामध्ये आपण पुढील कथेचा आस्वाद घेऊया. कथेचं नाव आहे वाळवी.
वाळवी, लेखिका शरयू शेंडगे. जयवंताचं काय खरं नाही गड्या, बिचाऱ्याचं लई वाईट झालं बाबा. गावातली माणसं येता जाता बोलत होती. शिकल्या सवरल्या जयवंताचं देवानं एवढं वाईट करायला नसाय पाहिजे होतं. लगीन बिगीन झालं असतं तर त्याचा वंश पुढं चालला असता. चौकातल्या गप्पासनी आता ऊत येत होता. वैक वैक झालं बाई, असं कसं झालं? हुत्याचं नव्हतं समद झालं बघा. आज्याला मरून सहा महिनं बी झालं नाहीत तवर नातवानं हातरून धरलंय. गावाच्या वड्यावर कापडं धुता धुता समद्या बायका जयवंताची चर्चा करत होत्या. लई गुणाचं पोर होतं ग, कुणाच्या आध्यात न मध्यात. आपण भलं आपला अभ्यास भला. त्याच्या वारगीची पोरं म्हणत होती, जयवंतानं शाळेतला पहिला नंबर कधीच सोडला नाही. गल्लीतल्या आयाबायांच्या तोंडात फक्त आज जयवंता होता. जसजसं कानावर पडलं तसतसं अगदी पंचक्रोशीत माणसं आप्पा जामदाराच्या घराकडं येत होती. पाहुणं पै गोळा व्हायला लागलं. भाऊ हनुमंता पुण्यातनं चार दिवस आधीच आला होता. माणसांची नुसती रीग लागली होती. जयवंतानं अन्न टाकलं होतं. नरड्याखालनं पाण्याचा घोट बी गिळत नव्हता. पांढऱ्या फटक पडलेल्या लांब बोटांची हालचाल अधनमधनं व्हायची. आळीपाळीनं समद्यांच्याकडं बघायचा. तेच खोल गेल्यालं डोळं आड्याला खिळलं होतं. आज एक टक आड्याकडंच बघत होता. मधनच हात उचलून आड्याकडं बोट दाखवायचा. आई तुळसा, वडील श्रीपती या दोघांच्या डोळ्याचं पाणी सुटत नव्हतं.
सहा महिन्यानंतर परत एकदा आपा जामदाराच्या वाड्यातला चौक माणसांनी भरला होता. पाय ठेवायला जागा उरली नव्हती. जयवंताची घरघर सुरू होती. शेवटची घटका तो मोजत होता. अचानक त्यानं आपला हात वर उचलला, पर निर्जीव हात दणकन खाली आदळला. ते सरशी शेणानं सारवलेल्या जमिनीवरचा धुरळा वर उडाला. श्रीपतीची नजर धुरळ्यात गडप झाली. बऱ्यापैकी श्रीमंत असलेल्या आपा जामदाराला समद गावकरी आप्पा आमदार म्हणून हाक मारत होतं. मातीची घरं असलेल्या अख्ख्या गावात आप्पा जामदाराचा स्वतःच्या हिमतीवर बांधलेला वाडा उठून दिसायचा. मोठा वाडा, मोठा दरवाजा, दरवाजाच्या समोरच रुंद जोथा, जोथ्यासमोरचं शेणानं सारवलेलं अंगण, अंगणाच्या एका बाजूला असलेली तुळस, जोथ्याला लागूनच असलेलं लिंबाचं झाड. येणारा जाणारा एक अन एक माणूस त्या जोथ्यावर बसल्याशिवाय पुढचा रस्ता धरायचा नाही. आप्पा जामदाराच्या शब्दाला गावात किंमत होती. आप्पा पान खात, मिशीला पीळ देत संध्याकाळी जोथ्यावर बसायचा. गावातल्या गरजू लोकांच्या अडीअडचणी सोडवायचा. गावाच्या समद्या वादावर या जोथ्यावरच पडदा पडायचा. अडलेला नडलेला प्रत्येक जण समाधानानं परत घराकडं जायचा. कधी उसनं तर कधी रिणवं भात देऊन आप्पा त्यांची नड काढायचा. कधी कधी तालुक्याच्या बाजारात रिणवं भात विकून पै पै साठवायचा. गाठीला गाठ मारून त्यानं पैसा जमवला. घरात दूध दुभतं मुबलक असायचं, पर आप्पाला श्रीमंतीचा माज कवाच नव्हता. अडाणी शेवंताबरोबर काटकसरीनं संसार केला. पोटाला एकच पोरग, श्रीपती. श्रीपतीला चौथी पातूरच शाळा शिकवून शेतीतच गुंतवला. पुढं तो मोठा झाल्यावर पाहुण्यातल्याच तुळसाला सून म्हणून आणली. श्रीपती गड्यांबरोबर दिसभर शेतात राब राब राबायचा. तुळसा दुपारच्याला भाकरी घेऊन जायची. हिरव्यागार भाताच्या लोंब्या वाऱ्यावर डुलायच्या. संध्याकाळी कवळा भाताचा वास समद्या शिवारात दरवळायचा. एकवार नजर टाकून तुळसा श्रीपती घराकडं परतायचीत.
एक दिस तुळसानं एक गोड बातमी दिली. श्रीपतीला जुळी दोन पोरं झाली. मजबूत बांध्याची, गोरी गोमटी, गोंडस. नातवंडाच्या येण्यानं आप्पा आनंदला. समद्या गावाला बारशाचं अवतान दिलं. नातवंडांची नावं ठेवली हनुमंता जयवंता. नातवंडांसनी खेळवण्यात शेवंता आप्पाचा दिस कसा सरकायचा कळायचंच नाही. दिसामागनं दिस पळत होतं. हनुमंता जयवंता मोठी होत होती. गल्लीतल्या पोरांबरोबर उड्या मारत्याली नातवंड बघून आप्पाचा जीव हरखून जायचा. चड्डीला ठिगळं जोडलेल्या पोरांच्यातनं रंगीबेरंगी कापडातली हनुमंता जयवंताची जोडगोळी उठून दिसायची. आपल्या शेताचं दोन राखणदार, आपल्या इस्टेटीचं वारस म्हणून आप्पा भेटायला येणाऱ्या समद्या लोकांसनी, पै पाहुण्यासनी हनुमंता जयवंताची वळख करून द्यायचा. एकदा तर गावच्या सुताराकडनं तेनं लाकडाची बैल आणि गाडी तयार करून घेतली होती. हनुमंता जयवंता शाळेत जायला लागली. एकमेकांच्या संगतीनं अभ्यास करायला लागले. हनुमंतापेक्षा जयवंता अभ्यासात हुशार. तेचं अक्षर मोत्यासारखं दिसायचं. डोळ्यात एक वेगळीच चमक होती. गुरुजींनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला जयवंताचा हात वर असायचा. गणित सोडवायला समद्या पोरात पुढं. शाळा सोडून कवा बी तो घरात राहिला नव्हता. ऐतवारची सुट्टी सुधीक शाळेच्या व्हरांड्यात जायची. एक दिस शाळा तपासायला अचानक एक साहेब शाळेत आलं. समद्या गुरुजींची पळापळ सुरू झाली. जयवंताला वर्ग शांत ठेवायला सांगून गुरुजी ऑफिसकडं गेले. जयवंताचा वर्ग सोडला तर बाकीच्या वर्गातनं दंगा ऐकायला येत होता. जयवंताचा वर्ग शांत होता. साहेबांनी वरांड्यातनं एक चक्कर मारली. तवा जयवंता फळ्यावर गणितं सोडवून देत होता आणि त्याच्या वर्गातली पोरं आपापल्या वहीत उतरून काढण्यात गुंग होती. साहेब वर्गात आले तसं समद्या पोरांनी उठून साहेबांना नमस्कार केला. जयवंतानं मागं वळून बघितलं. साहेब पुढं आले आणि जयवंताच्या पाठीवरून हात फिरवला, कौतुक केलं. तवापासनं जयवंता समद्या शाळेचा, गुरुजींचा आणि गावाचा लाडका झाला. आपण शिक्षकच व्हायचं असं मनाशी तेनं पक्कं ठरवलं. दहावी बारावीला मनासारखं मार्क पडलं. गुरुजींच्या सल्ल्यानं बारावीनंतर चार वर्षांच्या बी एडला प्रवेश मिळवला. गावाकडनं येऊन जाऊन परवडण्यासारखं नव्हतं. अभ्यास करायला वेळ मिळणार नव्हता, म्हणूनच तिथल्याच हॉस्टेलवर राहायला गेला.
पुस्तक, पेन, अभ्यास या बिगर तेच लक्ष कशातच लागायचं नाही. आजूबाजूला काय घडतंय, गावाकडची परिस्थिती काय याचं देणं घेणं जयवंताला नव्हतं. अभ्यास करून जास्त मार्क पाडायचं आणि शिक्षकच व्हायचं हेच खूळ त्याच्या डोसक्यात होतं. आदनमधनं गावाकडं जायचा, पर पुस्तकात कायम डोसकं कोंबल्यालं असायचं. दिसाला पाय फुटलं होतं. अचानक समद्या शिवारातनं पाखरांचा कर्कश आवाज घुमायला लागला. रात्रीच्या येळला कुत्र्यांनी भुंकायचा सपाटा लावला. गोठ्यात जनावरं आपली दावं तोडून घ्यायला लागली. दुष्काळ पडणार या काळजीनं गावकरी उदासलं. हळूहळू पाणवठं आटायला लागली. रानपाखरं मुकी झाली. शेतातली समदी पिकं करपून गेली. जनावरांसनी चारा मिळना की प्यायला पाणी मिळना. त्यांची पोटं खपाटीला गेली. दुष्काळानं समद्यांच्या तोंडचा घास हिसकावला होता. समद शिवार भकास दिसायला लागलं. घरातल्या भाताच्या टोपल्यांनी तळ गाठला. आता पुढं काय? गावकऱ्यांनी आप्पाचं घर गाठलं. सुरुवातीला आप्पानं मदत केली, पर समद्या गावाला पोसायचं म्हणजे काय खायची गोष्ट नव्हती. त्याचा स्वतःचा संसार होता. नातवंड लग्नाला आल्याली. त्यांच्या भविष्याचा विचार आप्पास डोसको पोखरत होता. आता त्यानं आपला हात आकडायला सुरुवात केली. गावकऱ्यांच्या गरजा भागवून आतापतूर आप्पाची दोन भाताची टोपली सपली होती. दुष्काळ एक दोन दिवसाचा नव्हता. जनावरांच्या चाऱ्याला महाग झालेल्या आप्पानं घरातली दुभती जनावरं कसाबाच्या स्वाधीन केली. जोथ्यावर बसणारा आप्पा आता घरात डोसकं धरून बसायला लागला. दुष्काळानं त्याची समदी रयाच घालवली होती. जमिनीच्या भेगाबरोबर आप्पाच्या काळजाला सुधी खोल भेगा पडल्या होत्या. ह्यो दुष्काळ असाच ठाण मांडून बसला तर पोरा बाळांनी खायचं काय? आप्पाला कोडं पडलं होतं. गावकऱ्यांसनी कामधंदा उरला नव्हता. काम नाही, दाम नाही, पोटातली आग थंड बसायला तयार नव्हती. पैशाचा तुटवडा जाणवायला लागला. हळूहळू गावातनं चोऱ्या व्हायला लागल्या. रात्री जागरणं व्हायला लागली. कुणी कुणावर भरवसा ठेवायला तयार नव्हतं. अचानक एका रात्री परड्यातनं कुणीतरी दार ठोकत असल्याचा आवाज आला. आप्पाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. कोण हाय र तिकडं?
उसनं अवसान आणून आप्पा मोठ्यानं वराडला. रात्रभर आप्पाच्या डोळ्याला डोळा नाही लागला. घरातलं जे काय पैसं होतं ते त्यानं दडवून ठेवलं. कुणाच्याही हाताला लागणार नाही याची खबरदारी घेतली. आप्पा पैसा पुरवून पुरवून वापरायला लागला. शेवंतानं हातरून धरलं. औषध येळेला मिळत नव्हतं. हनुमंतानं आपलं शिक्षण मध्येच सोडलं आणि पुण्यातल्या एका कारखान्यात कामावर हजर झाला. आता जयवंतानं गावाकडे येणं जाणं काही महिने बंद केलं. बी एडची शेवटच्या वर्षाची परीक्षा चांगल्या मार्कानं पास झाला. लहानपणापासनं बघितलेलं सपान आत्ता कुठंतरी मूळ धरत होतं. आपणाला नोकरी मिळाली की समद ठीक होईल, पहिलं दिस नव्यानं येतील, दुष्काळ संपल असं वाटायला लागलं. तालुक्यातल्या एका शाळेत त्यानं मुलाखत दिली. इतर पोरांपेक्षा जयवंताची मार्क जरा चढच होतं, पण पैशासाठी घोडं अडलं होतं. मुलाखतीला आलेल्या दोघा तिघासनी संस्थापकांनी बाजूला बोलवून घेतलं आणि पैशाची मागणी केली. जयवंता सोडून बाकीची पोरं नाराज झाली. मार्क आहेत पर पैसा नाही अशी अवस्था. पर जयवंताला फार आनंद झाला. दुष्काळ असला तरी आपला आजा पैसं राखून हाय, तवा मला पैसं मिळणार. समद्या गावाला पोसणारा माझा आजा, समद्या गावाची नळ काढणारा माझा आजा नातवाच्या नोकरीसाठी काय वाटेल ते करील आणि पैसे भरील. या आशेनं त्यानं संस्थापकासनी शब्द दिला आणि रात्री शेवटच्या एसटीनं गावाकडं निघाला. तुळसा, श्रीपती, शेवंता जयवंताचीच वाट बघत होती. शेवटी जयवंताच या दुष्काळातनं घराला तारल अशी आशा त्यांना होती. आई, बाबा, आबा, आता मला नोकरी लागणार, तालुक्याच्या शाळेत मी नोकरी करणार. जयवंत दारातनंच हाका मारून घरात आला. आनंद त्याच्या डोळ्यातनं सांडत होता. तुळसा, श्रीपती, आप्पा समद्यासनी आनंद झाला. आपलं दिस परत येणार, आता काय बी आपल्याला कमी नाही पडणार अशी खात्री झाली. आप्पा वाड्याच्या चौकातल्या एका कोपऱ्यात बसला होता. जयवंता पुढं झाला आणि आप्पाच्या पाया पडला. आप्पाचं डोळं पाण्यानं डबडबलं. जयवंताच्या डोसक्यावरनं त्याने हात फिरवला. बरं झालं लेका, निदान तू तरी ह्यातनं बाहेर पडशील र. जा लेकरा, नोकरीवर जा. कवा बोलावलंय तुला नोकरीवर? या दोन दिवसातच जाणार आहे. पर आबा, संस्थापकांनी पैसे मागितले ती, तवा ते भरल्यावरच नोकरी फिक्स आहे. काय?
आप्पाला दरदरून घाम फुटला. आप्पानं डोसक्याचा घाम धोतराच्या सोग्यानं पुसला. त्याचा आपल्या कानावर विश्वास बसला नाही. त्यानं परत जयवंताला विचारलं, काय म्हटलास? पैसा लागत्यात? आप्पा जवळजवळ वराडलाच. तो धाड दिशी बसल्या जागेवरनं उठला. पाठमोरा झाला. नोकरी बिकरी करायची काय गरज नाही. शेती भाती हाय आपली. पैसं काय झाडाला लागतात काय? नोकरीसाठी पैसं कशाला लागत्यात? पैसं भरून नोकरी देणारी अशी कुठं शाळा असतील काय? इथं दोन वेळच्या अन्नाची मारामार झाली आणि एवढी रक्कम कुठून आणायची? जयवंताला धक्का बसला. त्याच्या डोळ्यापुढं काजवं चमकायला लागलं. डोळ्यापुढं अंधारी आली. मट दिशी खाली बसला. सोन्यासारखी नोकरी हातात आली असताना जयवंताचं भविष्य तोरण हातात असताना त्याचं गोंड तोडायला आप्पानं मागं पुढं पाहिलं नव्हतं. यो धक्का जयवंताला सहन नाही झाला. तो धाड दिशी जमिनीवर कोसळला. तोंडाला फेस आला. टाचा घासायला लागल्या. अचानक पडलेल्या त्या घटनेनं समदी घाबरली. पळापळ सुरू झाली. तुळसानं कांद्याचा वास जयवंताला दिला, पर काय उपयोग नाही झाला. जयवंत आता कुणाच्या हाकला ओ देत नव्हता. आप्पाचं अंग थरथरायला लागलं. जयवंताची बोबडी वळली. डोसक्यात फॅट बसलं. मागणं शुद्धीत आला. पुढं दिशाहीन झाला. रस्ता दिसल तिकडं सैरा वैरा पळत सुटला. चपलांचं भान नव्हतं की अंगावरच्या कापडांचं. त्या दिसापासनं जयवंता तोंडाला येईल ते बडबडायचा. गावातल्या लोकांनी अनेक उपचार केले, पण कुणाला बी यश आलं नाही. आप्पाची हालत बिघडली. त्यानं हपकीच घेतली. आपल्या डोळ्या देखत आपल्या जयवंताची अशी गत झालेली बघून त्यानं हाय खाल्ली. अन्न पाणी सोडलं. तोंड बंद झालं. आप्पाची वाचा गेली. आज्जा आणि नातू दोघं बी धरणीला टेकलं. आता हुत्याचं नव्हतं झालेलं. दिस जात होते, पर दोघांच्या परिस्थितीत सुधारणा होत नव्हती. डॉक्टर इलाज करून बघितलं, पर काय उपयोग होत नव्हता. समदा गाव गोंधळून गेला. तुळसा, श्रीपती, शेवंता हातपाय गाळून बसलेली. करायचं काय? नशिबाचा फेरा कुणाला चुकलाय? आठ दिवसातच आप्पा खंगला. तोंड असून बोलायला येत नव्हतं. एकसारखं आड्याकडं बोट करून काहीतरी सांगायचा प्रयत्न करायचा, पर कुणाला बी काय कळायचंच नाही. शेवटपर्यंत कळलंच नाही. आप्पा कायमचा संपला.
आप्पाला जाऊन सहा महिनं उलटलं होतं. आप्पाबरोबरच दुष्काळ सुधीक संपला. गाव स्थिरस्थावर झालं. पूर्वीसारखा गावगाडा सुरू झाला. श्रीपती, तुळसा, हणमंता, शेवंता आत्ता कुठंतरी सावरत होती. आप्पा जसा गेला तसं घराचा एक एक दगड निसटायला लागला. दगडांनी आपली जागा सोडायला सुरुवात केली. आड्याच्या वाशासनी कीड लागली होती. त्यातनं पांढरं पीठ जमिनीवर पडायला लागलं होतं. घराची पडझड बघून श्रीपतीनं घराची डागडुजी करायचं ठरविलं. किडलेलं वासं बदलायचं ठरवलं. जयवंता तिथंच आपल्या हातरुणात पडून होता. तिचं लक्ष बाबाकडंच होतं. श्रीपतीनं शिडी घेतली आणि एक एक वासा काढायला चालू केलं. हात लावल तस्सं वाशाचा भुगा डोसक्यात पडायचा. वाशाचं पीठ झालेलं. पाठोपाठ पांढऱ्या मुंग्या बाहेर पडायला लागल्या. श्रीपती शिडीवरनं खाली उतरायचा, आपलं डोसकं झाडायचा न परत दुसऱ्या वाशाला हात घालायचा. एक एक करून बाजूचं वासं त्यानं काढलं. मधल्या वाशाला हात घातला. तोच पांढऱ्या वाळवीबरोबर कुरतडलेल्या नोटा श्रीपतीच्या आणि जयवंताच्या डोसक्यात पडल्या. ताडदिशी जयवंता उभा राहिला. बाबा, बाबा, वाळवी, वाळवी, पैसे, पैसे, नोटा, नोकरी, नोकरी, नोकरी. जयवंता मोठमोठ्यानं वरडायला लागला. श्रीपती शिडीवरनं खाली उतरला. त्यानं जयवंताला मिठी मारली. अप्पानं वाशात दडवून ठेवलेल्या नोटासनी वाळवी लागली होती. पैशापायी जयवंताची अवस्था वाळवी लागलेल्या नोटासारखीच झाली होती. त्याच्या स्वप्नांना वाळवीनं मातीमोल केलं होतं. जयवंता, घात झाला रे तुझा, घात झाला. श्रीपतीनं हंबरडा फोडला.